हल्ली खूप साऱ्या लोकांना छातीत जळजळ होणे, अपचन आणि ढेकर येणे यासारख्या वेगवेगळ्या लक्षणांनी ग्रासलेले आहेत. यालाच आपण कॉमनली ऍसिडिटी असं म्हणतो. आधी आपण जाणून घेऊया की ऍसिडिटी होते कशामुळे. जेव्हा आपण अन्न खातो ते आपल्या तोंडानंतर आपल्या अन्ननलिकेद्वारे आपल्या पोटामध्ये म्हणजे जठरामध्ये जातं, ज्याला आपण स्टमक म्हणतो. तिथे गेल्यानंतर अन्न साधारण तीन ते चार तास राहतं. ते अन्न पचवण्यासाठी आपल्या पोटामध्ये ऍसिड हे सिक्रेट होत असतं. परंतु बऱ्याच वेळा ह्या ऍसिड जेव्हा वरती येतं, पोटातून जेव्हा अन्ननलिकेमध्ये यायला लागतं, त्यावेळी आपल्याला छातीत जळजळ वगैरे असे लक्षणं जाणवायला लागतात आणि त्यालाच आपण ऍसिडिटी असं म्हणतो. तर हे असं का होतं हे आपण समजून घेऊया. आपली अन्ननलिका जठराला जिथे जॉईन होते, म्हणजेच इसोफेगस जिथे स्टमकला जॉईन होतं, तिथे एक स्फिंक्टर्स असतात किंवा वॉल्व्स असतात. ते वन वे वॉल्व असतात, त्याला आपण लोअर इसोफेजल स्फिंक्टर म्हणतो, म्हणजेच एल ई एस. तर बऱ्याच वेळा हे जे स्फिंक्टर्स असतात ते लूज होतात वेगवेगळ्या कारणांनी आणि त्यामुळे मग जे ऍसिड पोटामध्ये तयार होतं ते वरती यायला लागतं, त्यामुळे मग ऍसिडिटी होते. तर हे स्फिंक्टर्स लूज कशामुळे होतात त्याचीही काही वेगवेगळी कारणं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा वजन जास्त असतं. त्यानंतर दुसरं कारण आहे की हायटस हर्निया, ज्यामध्ये आपल्या पोटाचा जो वरचा भाग असतो, जठराचा वरचा भाग, तो डायफ्रॅममधून थोडा वरती सरकला जातो. यासोबतच याची इतरही काही कारणं आहेत ऍसिडिटी जास्त होण्याची. ते सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की स्ट्रेस, टेन्शन, त्यासोबतच वेळी अवेळी खाणं, जास्त प्रमाणात खाणं, जास्त ऑइली स्पायसी फूड जास्त खाणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यासोबतच स्मोकिंग, ड्रिंक्स, अल्कोहोल हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. ही सगळी अशी कारणं आहेत. या सगळ्या कारणामुळे ऍसिडिटीचं प्रमाण हे जास्त होतं.